केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ते लिहिले भारतीय संविधान, 14 काळाचा केला सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. व्यासपीठावरील सर्व मान्यवर व इथे जमलेल्या प्रमुख पाहुणे व माझ्या बंधू भगिनींनो, 14 एप्रिल हा दिवस फक्त कॅलेंडरवरची तारीख नसून एक काळ लोटलेला दिवस असतो. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला होता. यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते. अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांचं नव संजीवन. अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा या महामानवाचा, युगप्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच वाचनाचा छंद लागला, तो म्हणजे त्यांच्या वडिलांमुळे, भीमरावांमुळे. मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यासाची आवड होती, त्यामुळे त्यांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, आपल्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची पुस्तक व 1 रुपयाची भाकर घ्या. पुस्तक तुम्हाला जगवेल व भाकर, पुस्तक तुम्हाला शिकवेल व भाकर तुम्हाला कसं, पुस्तक तुम्हाला शिकवेल व भाकर तुम्हाला कसं जगवेल, असे ते म्हणायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे मत होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत. त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या नव्हे तर सर्व जगांना कळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी खूप कार्य केले, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आपल्यासाठी सदा मनात राहील.